नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. लवकरच आपल्या शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. तीन सप्टेंबरपासून ते बारा सप्टेंबरपर्यंत आपला शारदीय नवरात्रोत्सव असणार आहे. तर या नवरात्रोत्सवात आपण आई भगवतीचं जागर करणार आहोत, अखंड दिवा लावण्याची सेवा करणार आहोत, घटस्थापना करणार आहोत, त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचे पारायण करणार आहोत. अशा अनेक बऱ्याच सेवा आपण करणार आहोत. तर तीन सप्टेंबरला नवरात्रोत्सव सुरू होणार आहे आणि त्या दिवशी आपण घटस्थापना आणि अखंड दीप प्रज्वलित करण्याची सेवा करत असतो. तर ही सेवा करण्यासाठी बऱ्याच जणांनी मला विचारलं की शुभ मुहूर्त काय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की घटस्थापना आणि दिवा लावण्याचा शुभ मुहूर्त काय आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अश्विन मासातील शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथीला आपण घटस्थापना म्हणत असतो. तर हा दिवस तीन सप्टेंबर रोजी आहे. तर तीन सप्टेंबर रोजी दोन मुहूर्त आहेत, एक आपला शुभ मुहूर्त आणि दुसरा आपला अभिजित मुहूर्त. तर या दोन्ही मुहूर्तांना तुम्ही दिवा आणि घटस्थापना लावू शकता. तर सगळ्यात पहिला आपला जो शुभ मुहूर्त आहे तो सकाळी आहे. सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटं ते सकाळी सात वाजून तेवीस मिनिटापर्यंतचा काळ एक तास एक तासाचा आहे, दोन तीन मिनिटं वरती कमी. तर हा एक तास आहे. तर हा जो काळ आहे अगदी सकाळी आहे, सहा एकोणावीस ते सात तेवीस पर्यंत. तर आता सगळ्यांचं याच काळात दोन्ही गोष्टी होणार नाही, घटस्थापना सुद्धा आणि अखंड दीप प्रज्वलित सुद्धा, कारण सेवेला वेळ लागतो, घटस्थापना करायला वेळ लागतो. तर दुसरा मुहूर्त जो आहे अभिजित मुहूर्त आहे, तो आहे दुपारी दुपारी आपला अकरा वाजून बावन्न मिनिटं ते बारा वाजून चाळीस मिनिटापर्यंतच आहे. तर दोन मुहूर्त आहेत, सकाळी सहा एकोणावीस ते सात तेवीस आणि दुसरा अकरा वाजून बावन्न ते बारा वाजून चाळीस मिनिटं. तर दोन मुहूर्त आहेत. जर तुम्ही सकाळी घटस्थापना करून घ्या आणि बाकीची जी उर्वरित सेवा आहे ती तुम्ही दुपारच्या मुहूर्ताला केली तरीही चालेल. सेवा चुकवू नका, कारण सेवा करणं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटस्थापना हा दिवसच मुळात खूप शुभ आहे. नवरात्रीचा महापर्व पहिला दिवस आहे, पहिली माळ आहे. तर नवरात्रीचे नऊ दिवस शुभ असतात. तर ह्या दोन मुहूर्तांपैकी जर तुम्हाला सेवा करायला वेळ नाही मिळाला किंवा काही अडचणी आल्या तर दिवसभरात तुम्ही कुठल्याही वेळेत करू शकता, पण मुहूर्त चुकला म्हणून सेवा चुकवायची नाही. तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल तर तुम्ही ते सेवा त्यावेळेस करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला मुहूर्त सापडला तर अतिउत्तम, पण मुहूर्त नाही सापडला तरी लक्षात ठेवायचं की नवरात्रीचे नऊ दिवस महत्त्वाचे आहेत. तर घटस्थापना आणि दीप प्रज्वलन या दोन सेवा तरी आपल्याला पहिल्याच दिवशी करायच्या असतात, त्याच्यामुळे सेवा चुकवू नका. दिवसभरात तुम्ही केव्हाही सेवा करा, अतिउत्तम. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे. याच्या आधीच आधीच्या व्हिडिओमध्ये दिवा कसा लावायचा आणि दिवा लावण्यासंदर्भातले नियमसुद्धा मी सांगितलेले आहेत, तर ते तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन पूजेचे व्हिडिओ, माहितीपूर्वक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत. तर व्हिडिओ तुमच्याकडनं मिस व्हायला नको. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.